काश्मीरला फिरायला जाण्याचं आपले स्वप्न आहे का? कदाचित हे स्वप्न प्रत्येक भारतीयाचे असेल, कारण काश्मीर भारताचे नंदनवन आहे. पण जर काश्मीरला जाणे शक्य नसेल तर मग महाबळेश्वरजवळील तापोळा या स्थळाला नक्की भेट द्या. मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे तापोळा हे अनेक मनोरंजक आणि निसर्ग सौंदर्याचे केंद्र आहे. याला मिनी काश्मीर का म्हणतात? असे म्हणतात की येथील तापमान हे जवळपास वर्षभर काश्मीरसारखेच गार आणि आल्हाददायक असते. तसेच डोंगराळ प्रदेश, दऱ्याखोऱ्यातील निसर्ग सौंदर्य आणि व्यापारीकरण न झालेले पर्यटन स्थळ म्हणून देखील हे प्रसिद्ध आहे. पुण्यापासून सुमारे एकशे सत्तेचाळीस किलोमीटर आणि मुंबईपासून दोनशे नव्वद किलोमीटर अंतरावर तापोळा हे महाबळेश्वरजवळ एक विलक्षण स्थळ आहे. तापोळा त्याच्या भव्य बॅकवॉटर आणि हिरव्यागार पार्श्वभूमीमुळे पश्चिम भारतातील मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाते. सुंदर असे अनेक स्ट्रॉबेरी गार्डन्स येथे पाहावयास मिळतात. आपण प्रत्यक्ष शेतमळ्यात जाऊन शेतकऱ्यांशी व स्थानिकांशी गप्पा देखील मारू शकता. हे जलाशय कोयना धरणाचं बॅकवॉटर आहे, जे शिवसागर नावाने ओळखले जाते. आपण साहसी असाल तर जलाशयामध्ये कयाकिंग आणि मोटरबोट सवारीसाठी जाऊ शकता. शिवसागर जलाशयाच्या किनाऱ्यावर बामणोली गावाला भेट द्या. इथली स्थानिक महाराष्ट्रीयन पाककृतीचा आनंद घ्या. आपण बामणोलीहून घाट उतरून कास पठाराकडे जाऊ शकता, जे सप्टेंबर दरम्यान पूर्णपणे फुललेले असते. जर आपण तापोला येथे मुक्काम करायचा विचार करत असाल तर महाबळेश्वरच्या आसपास विला वगैरे बुक करू शकता किंवा तापोळा येथे शिवसागर जलाशयाच्या किनाऱ्यावर अनेक ठिकाणी निरनिराळ्या प्रकारच्या टेंटमध्ये राहण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. अशा तंबूत राहण्यात पण एक प्रकारची वेगळीच मजा आहे आणि ती अनुभवलीच पाहिजे. तापोळाच्या घनदाट जंगलांमधून आपण लहान सहान ट्रेक करू शकता. इथे वासोट्याच्या आसपासच्या परिसरात अनेक आनंददायक ट्रेक्सचे पर्याय आहेत. फक्त आपण आपला ट्रेक सूर्यास्तापूर्वी पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी. जर आपण निसर्गाच्या सानिध्यात विश्रांतीचा निखळ आनंद घेण्याचा विचार करीत असाल तर तापोळा हे अत्यंत उत्कृष्ट ठिकाण आहे. विशेषतः पावसाळा आणि थंडीच्या ऋतूमध्ये तर इथला पर्यटनाचा अनुभव अविस्मरणीय असतो. कसे पोहोचाल? पुण्यापासून सुमारे एकशे सत्तेचाळीस किलोमीटर आणि मुंबईपासून दोनशे नव्वद किलोमीटर अंतरावर तापोळा हे महाबळेश्वर जवळ एक विलक्षण स्थळ आहे. सर्वात सोयीस्कर आणि सुलभ स्थानक पुणे आहे, जे राज्यातील इतर शहरांशी चांगल्या प्रकारे जोडलेले आहे. पुणे ते महाबळेश्वर प्रवास करून महाबळेश्वर येथून आपण बस किंवा टॅक्सीने तपोलाला जाऊ शकता.